श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला म्हणतायत, राजा, ज्या वेळेला पुरुरवा उर्वशीच्या अटी पूर्ण करू शकला नाही त्यावेळेला उर्वशी त्याला सोडून निघून गेली. तिच्या वियोगामध्ये राजा शोक विव्हल झाला आणि वेड्याप्रमाणे पृथ्वीवर इकडे तिकडे भटकू लागला. एक दिवस कुरुक्षेत्रामध्ये सरस्वती नदीच्या काठावर त्यांनी उर्वशी आणि तिच्या पाच प्रसन्न मुख मैत्रिणींना पाहिलं आणि गोड शब्दात तो म्हणाला, अहो जाये तिष्ठ तिष्ठ घोरे न त्यक्तुमर्हसी. हे प्रिये, थांब थांब, हे निष्ठुरे, निदान आज तरी मला सुखी केल्या वाचून तू जाऊ नको. ये, आपण दोघंही काही वार्तालाप करू. देवी, आता या शरीरावर तुझा कृपाप्रसाद राहिलेला नाही, म्हणून तू याला आता लांब फेकून दिलाय. म्हणून माझे हे सुंदर शरीर आता इथे पडेल आणि लांडगे गिधाड याला खाऊन टाकतील. उर्वशीने हे ऐकलं आणि उर्वशी म्हणाली, राजा, अरे तू पुरुष आहेस, असा मरू नकोस, या लांडग्यांनी तुला खाऊ नये. राजा, तुला माहिती नाही का स्त्री स्वभाव? अरे राजा, नाही नाही लागत अंत या स्त्रियांचा, नाही नाही लागत अंत या स्त्रियांचा, चंचलता बहु दोषतयांचा, चंचलता बहु दोषतयांचा, नाही नाही लागत अंत या स्त्रियांचा. स्त्री स्वभावाचा अंत तुला लागणार नाही राजा, तरी सुद्धा तू एवढा माझ्या अधीन झालायस म्हणून तुला सांगते राजा, संवत्सरांते हि भवानेकरात्रं महेश्वर. हे राजा, प्रत्येक एक वर्षानंतर एक रात्र तू माझ्या संगतीत राहशील, तेव्हा तुला आणखीनही मुलं होतील.
उर्वशी गर्भवती आहे हे जाणून राजा राजधानीकडे परत आला. एक वर्षानंतर पुन्हा तिकडे गेला. तोपर्यंत उर्वशी एका वीरपुत्राची माता झाली होती. उर्वशी बरोबर राहिल्याने त्याला अतिशय सुख मिळालं आणि तो एक रात्र तिच्याबरोबर राहिला. पुन्हा विरह दुःखाने अत्यंत दीन झालेल्या त्याला उर्वशी म्हणाली, तू या गंधर्वाची स्तुती कर, हे मला तुझ्याकडे सोपवतील. तेव्हा पुरुरव्याने गंधर्वाची स्तुती केली. परीक्षिता, पुरुरव्याच्या स्तुतीने प्रसन्न होऊन गंधर्वांनी त्याला एक अग्निकुंड दिलं. ही उर्वशी आहे असं वाटून ते हृदयाशी धरून तो एका वनातून दुसऱ्या वनात फिरू लागला. जेव्हा तो सावध झाला तेव्हा ते पात्र वनातच टाकून आपल्या महालात परतला आणि रात्रीच्या वेळी उर्वशीचं ध्यान करीत राहिला. अशा प्रकारे जेव्हा त्रेतायुग सुरू झालं तेव्हा त्याच्या हृदयात तिन्ही वेद प्रगट झाले. राजा, नंतर तिथे त्याने अग्निपात्र टाकले होते तिथे तो आला. आता त्या ठिकाणी शमी वृक्षातून एक पिंपळाचा वृक्ष उगवला होता. ते पाहून त्याने त्यापासून दोन आरणी मंथन करण्याची लाकडं तयार केले. नंतर त्याने उर्वशी लोकाची प्राप्ती व्हावी या इच्छेने खालील आरणीला उर्वशी, वरच्या आरणीला पुरुरवा आणि मधल्या लाकडाचे पुत्र रूपाने चिंतन करीत अग्नी प्रज्वलित करणाऱ्या मंत्रांनी मंथन केलं. त्या मंथनामुळे जातवेदा नावाचा अग्नी प्रगट झाला. राजा पुरुरव्याने अग्निदेवाची तीन वेदांनी संस्कार करून अहवनीय, गार्हपत्य आणि दक्षिणाग्नी अशा तीन भागात विभागणी केली. त्याचा पुत्ररूपाने स्वीकार केला. नंतर उर्वशी लोकाची प्राप्ती व्हावी या इच्छेने पुरुरव्याने त्या तीन अग्नींच्याद्वारे सर्व देवस्वरूप इंद्रियातीत यज्ञपती भगवान श्री हरींना उद्देशून एक यज्ञ केला. एक एव पुरा वेद प्रणव सर्ववाङ्मयः. त्रेतायुगापूर्वी सत्ययुगामध्ये ओंकार हाच वेद होता. सर्व शास्त्र वेद त्याच्यातच अंतर्भूत होती. देव फक्त नारायणच होता, आणखीन कोणीही नव्हतं. अग्नी एकच होता आणि हंस हा एकच वर्ण होता. राजा, त्रेतायुगाच्या सुरुवातीला पुरुरव्यापासूनच तीन वेद आणि तीन अग्नी यांचा आविर्भाव झाला. पुरुरव्याने अग्नीचा संतान रूपाने स्वीकार करून गंधर्व लोकाची प्राप्ती करून घेतली. शुकाचार्य म्हणतात, राजा, उर्वशीपासून आयु, श्रुतायु, सत्यायु, रय, विजय आणि जय असे सहा मुलं पुरुरव्याला झाले. श्रुतायूचा पुत्र वसुमान, सत्यायूचा श्रुतंजय, रयाचा एक आणि जयाचा अमित, विजयाचा भीम, भीमाचा कांचन, कांचनाचा होत्र आणि होत्राचा पुत्र जन्हू होता. ज्यांनी गंगेला आपल्या ओंजळीत पिऊन टाकलं तोच हा जन्हू होय.
जन्हूचा पुत्र पुरु होता. पुरूचा बालक आणि बालकाचा अजक, अजकाचा पुत्र कुश. या कुशाला 4 मुलं झाले, कुशांबू, तनय, वसू आणि कुशनाभ. यापैकी कुशांबूचा पुत्र गाधी होता. गाधीच्या कन्येचं नाव सत्यवती होतं. रुचिक ऋषींनी तिला मागणी घातली. हा वर कन्येसाठी योग्य नाही असं वाटून गाधी रुचिकाला म्हणाले, मुनीश्वर, आम्ही कुशिक आहोत. आमच्या कन्येसाठी आपण मला 1000 घोडे शुल्क रूपाने द्या. त्यांचं शरीर पांढरं, परंतु एक कान मात्र काळा असला पाहिजे. गाधी असं म्हणाला तेव्हा रुचिक मुनींना त्याचा आशय समजला आणि वरुणाकडे जाऊन त्यांनी तसेच घोडे आणले आणि ते देऊन सुंदरी सत्यवतीशी विवाह केला. एकदा महर्षी रुचिकांना त्यांची पत्नी आणि सासू दोघांनीही पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना केली. महर्षी रुचिकांनी त्यांच्या प्रार्थनेचा स्वीकार करून दोघींसाठी वेगवेगळ्या मंत्रांनी चरू शिजवला आणि ते स्नान करण्यासाठी निघून गेले. सत्यवतीच्या आईला वाटलं की ऋषींनी आपल्या पत्नीसाठी श्रेष्ठ प्रतीचा चरू शिजवला असेल, म्हणून तिने तिच्याकडून तिचा चरू मागून घेतला. तेव्हा सत्यवतीने आपला चरू आईला दिला आणि आईचा चरू स्वतः खाल्ला. जेव्हा मुनींना ही गोष्ट समजली तेव्हा ते सत्यवतीला म्हणाले, तू मोठा अनर्थ केला. आता तुझा पुत्र लोकांना शासन करणारा क्रूर स्वभावाचा होईल आणि तुझा भाऊ एक श्रेष्ठ ब्रह्मवेत्ता होईल. सत्यवतीने रुचिक मुनींना प्रसन्न करून प्रार्थना केली, असं होऊ नये महाराज, असं होऊ नये. तेव्हा ते म्हणाले, ठीक आहे, पुत्राऐवजी तुझा नातू तसा होईल. नंतर सत्यवतीला जमदग्नी झाला. सत्यवती सर्व लोकांना पवित्र करणारी परमपुण्यमयी कौशिकी नदी झाली. आणि मग रेणो सुतान रेणुकां वै जमदग्निरुवाहयाम. रेणू ऋषींची कन्या रेणुका होती. जमदग्नींनी तिचं पाणी ग्रहण केलं. तस्यां वै भार्गव ऋषे सुता वसुमदादयः. जमदग्नी ऋषींना रेणुकेपासून वसुमान आदी अनेक पुत्र झाले. त्यातील सर्वात लहान भगवान परशुराम. त्यांचं यश सर्व जगात प्रसिद्ध आहे. राजा, असं म्हणतात की हैहय वंशाचा नाश करण्यासाठी स्वतः भगवंतांनीच हा अंश अवतार ग्रहण केला होता. त्यांनी या पृथ्वीला 21 वेळा क्षत्रियहीन केलं. क्षत्रियांनी जरी त्यांचा थोडासाच अपराध केला होता तरीसुद्धा ते क्षत्रिय दुष्ट, ब्राह्मणांचे द्वेष्टे, रजतमांनी व्यापलेले आणि याच कारणामुळे ते पृथ्वीला भारभूत झाले होते. म्हणून त्यांचा नाश करून पृथ्वीचा भार उतरवला.
हे ऐकल्यावर राजा परीक्षित म्हणतोय, महाराज, त्यावेळीच्या संयमशून्य क्षत्रियांनी परशुरामांचा असा कोणता अपराध केला होता की ज्या कारणाने त्यांनी वारंवार क्षत्रियांच्या वंशाचा संहार केला? शुकाचार्यांनी हे ऐकलं त्यावेळेला शुकाचार्य म्हणाले, राजा, त्यावेळेला हैहय वंशाचा अधिपती अर्जुन होता. तो एक श्रेष्ठ क्षत्रिय होता. त्यांनी अनेक प्रकारे सेवा शुश्रूषा करून भगवान नारायणांचे अंश अवतार भगवान दत्तात्रेयांना प्रसन्न करून घेतलं आणि त्यांच्याकडून 1000 हात आणि शत्रूपासून पराजित न होण्याचा वर मागून घेतला. त्याबरोबर इंद्रियांचं अबाधित बळ, अतुल संपत्ती, तेजस्विता, वीरता, कीर्ती, शारीरिक बळ त्यांनी प्राप्त करून घेतलं. तो योगेश्वरच झाला होता आणि मादी सर्व सिद्धी त्याला प्राप्त झाल्या. जगात तो वायूप्रमाणे सगळीकडे बेधडकपणे विहार करू लागला. एकदा गळ्यात वैजयंती माळ घालून सहस्त्रबाहू अर्जुन पुष्कळशा सुंदर स्त्रियांसह नर्मदा नदीमध्ये जलविहार करीत होता. त्यावेळेला मदोन्मत्त होऊन सहस्त्रबाहूने आपल्या हातांनी नदीचा प्रवाह अडवला. सहस्त्रार्जुनाच्या सामर्थ्याने नदीचा प्रवाह उलट वाहू लागला. त्यामुळे आपले शिबिर बुडू लागले. ही गोष्ट पराक्रमी रावणाला सहन झाली नाही. जेव्हा रावणाने अर्जुनाची कळ काढली तेव्हा त्याने त्या स्त्रियांच्या देखतच त्याला पकडलं आणि महिष्मतीत नेऊन वानरासारखं कैद केलं आणि नंतर पुलस्त्यांच्या सांगण्यावरून सोडून दिलं. एक दिवस सहस्त्रबाहू अर्जुन शिकार करण्यासाठी जंगलात गेला होता. देववशात तो जमदग्नींच्या आश्रमात जाऊन पोहोचला. आपल्या आश्रमामध्ये राजा आलेला पाहून तपस्वी जमदग्नी मुनींनी आश्रमातील कामधेनूच्या प्रतापाने सेना, मंत्री आणि वाहनांसह हैहयाधिपती यांचं आतिथ्य केलं. जमदग्नी मुनींचे ऐश्वर आपल्यापेक्षाही मोठे असल्याचे पाहून त्यांनी त्यांना आदर सत्काराचा मान न ठेवता कामधेनूच घेऊन जाण्याचं ठरवलं. त्याने उर्मटपणाने मुनींची कामधेनू बळच नेण्याची सेवकांना आज्ञा दिली. तेव्हा त्याच्या सेवकांनी हंबरणाऱ्या कामधेनूला वासरासह बळजबरीने माहिष्मतीपुरीला नेलं. तो तिथून निघून गेल्यावर परशुराम आश्रमात आले आणि त्याच्या दुष्टपणाची हकीकत ऐकून जखमी झालेल्या सापाप्रमाणे संतापले. आणि जेव्हा ते संतापले तेव्हा घोरमादाय परशुम सतुणम चर्मकार्मुकम, परशुरामांनी आपला भयंकर परशु, बाणांचा भाता, ढाल आणि धनुष्य घेऊन कुणालाही न जुमानणारा सिंह ज्याप्रमाणे हत्तींच्या राजाच्या मागे धावतो त्याप्रमाणे त्याच्या पाठोपाठ धावू लागले.
अर्जुन नुकताच आपल्या नगरीत प्रवेश करीत होता. तेवढ्यात त्यांनी पाहिलं की परशुराम अत्यंत वेगाने आपल्याकडेच धावत आहेत. परशुरामांच्या हातात धनुष्यबाण आणि परशु, शरीरावर काळे मृगचर्म धारण केलेलं पाहून, त्यांच्या जटा सूर्य किरणांप्रमाणे चमकत असलेल्या पाहून त्यांना पाहताच त्यांनी खड्ग, बाण, धनुष्य, ऋष्टी, तोफा, शक्ती आदी आयुधांनी सुसज्ज हत्ती, घोडे, रथ, पायदळ यांनी युक्त अशी अत्यंत भयंकर 17 अक्षौहिणी फौज पाठवली. अरे, भगवान परशुरामांनी एकट्याने ती सर्व फौज नष्ट करून टाकली. भगवान परशुरामांचा वेग मन आणि वायू यांप्रमाणे होता. बस, ते शत्रूच्या सेनेचा निपात करीत जात होते. जिथे जिथे ते आपल्या परशुचा प्रहार करीत होते तिथे तिथे सारथी आणि वाहनांसह वीरांचे हात, मांड्या, खांदे तुटून जमिनीवर पडत होते. हय हयाधिपती अर्जुनाने जेव्हा पाहिलं की आपल्या सेनेतील सैनिक त्यांचे धनुष्यबाण, ध्वज आणि ढाली भगवान परशुरामांच्या परशुने आणि बाणांनी तुकडे तुकडे होऊन रणभूमीवर रक्ताच्या थारोळ्यात पडले आहेत, तेव्हा त्याला अतिशय क्रोध आला आणि तो स्वतःच त्यांच्याशी लढण्यासाठी येऊन धडकला. त्यांनी एकाच वेळी आपल्या 1000 हातांनी 500 धनुष्यांना बाण लावले आणि ते परशुरामांवर सोडले. परंतु परशुराम सर्व अस्त्र धारण करणाऱ्यात अग्रगण्य होते. त्यांनी आपल्या एका धनुष्याने सोडलेल्या बाणानेच ते सर्व एकदम तोडून टाकले. आता अर्जुन हातांनीच पहाड आणि झाडं उपटून वेगाने युद्धभूमीवर जाऊन परशुरामांवर टाकणार, तोच परशुरामांनी आपल्या तीक्ष्ण धारेच्या परशुने अत्यंत वेगाने सापासारखे त्याचे हात तोडून टाकले. त्याचे हात तुटल्यावर परशुरामांनी पर्वताच्या शिखरासारखे असलेले त्याचे उंच मस्तक धडापासून वेगळे केले. वडील मारले गेल्यानंतर त्याचे 10,000 पुत्र भिवून पळाले. शत्रूंचा नाश करणाऱ्या परशुरामांनी वासरासह कामधेनू परत घेतली. ती अत्यंत दुःखी होती. त्यांनी तिला आश्रमात आणून वडिलांकडे सोपवलं. स्वकर्म तत्कृतं राम पित्रे भ्रातृभ्य एव च. परशुरामांनी माहिष्मती नगरीत आपण जे काही केलं ते सर्व आपल्या वडिलांना आणि भावांना सांगितलं. ते ऐकून जमदग्नी मुनी म्हणाले, अरे राम राम महाबाहो भवान पापमकारषित. अरे महावीरा परशुरामा, तू मोठं पाप केलंय रे, कारण सर्व देवमय राजाचा तू विनाकारण वध केलास. पुत्रा, आपण ब्राह्मण आहोत, क्षमा करण्यामुळेच आपण पूजनीय आहोत. एवढंच काय, सर्वांचे पितामह ब्रह्मदेव सुद्धा क्षमेच्या बळावरच ब्रह्मपदाला प्राप्त करून घेऊ शकले. क्षमेमुळेच ब्राह्मणांचे तेज सूर्याच्या प्रभेप्रमाणे चमकते आणि भगवान श्रीहरीसुद्धा क्षमावान लोकांवरच लवकर प्रसन्न होतात. पुत्रा, सार्वभौम राजाचा वध ब्राह्मणाच्या हत्येपेक्षाही अधिक पापमय आहे. जा, भगवंताचे स्मरण करीत तीर्थयात्रा करून आपले पाप धुवून टाक.
शुकाचार्य म्हणतात, राजा, याप्रमाणे वडिलांची आज्ञा झाली आणि पुढे परशुरामांनी काय केलं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.